आजच्या रॅलीच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे यामध्ये सुमारे पंधराशे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा बंदोबस्त सकाळपासूनच तैनात करण्यात आलेला आहे यामध्ये ट्रॅफिकचा वेगळा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि ज्या मार्गावर रॅली जाणार आहे त्या मार्गावरची सर्व ट्रॅफिक इतर मार्गाने डायव्हर्ट करण्यात आलेली आहे मार्गावर ठिकठिकाणी ज्या ज्या बाजूनी जनसमुदाय येऊ शकतो अशा सर्व ठिकाणी पार्किंगच्या वेगवेगळ्या जागा निश्चित करून क्या करने करने त्या ठिकाणी पार्किंग करावं यापूर्वीच सर्वांना सूचित करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी वेगळा बंदोबस्त आहे याशिवाय आपत्कालीन परिस्थिती आल्यास हाताळण्यासाठी था एस आर पी एफ ची कंपनी देखील तैनात ता करण्यात आलेली आहे तसेच रायट कंट्रोल पोलीस देखील या ठिकाणी ता तैनात आहेत सर्व रॅलीवर लक्ष ठेवण्यासाठी पुरुष तसेच महिला साध्या वेशात देखील सर्व मार्गावर आणि संपूर्ण शहरामध्ये तैनात करण्यात आले आहेत आणि जे काही व्यक्ती रॅलीमध्ये बाधा आणू शकतात अशा व्यक्तींना यापूर्वीच ताब्यात करून पोलीस स्टेशनला डिटेन करण्यात आलेला आहे सर्वत्र योग्य नियोजन करणे रॅली शांततेमध्ये पार पडेल संपूर्ण शहरातच या अनुषंगाने बंदोस्त झालेला आहे सर्व काही ठिकाणी चौका चौकामध्ये सर्व ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आहे सर्व ठिकाणी शहर बरेच ठिकाण आहेत सज्ज एन सी न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नासिक